Khanapur तालुक्यातील पहिले ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल ट्रीटमेंट व कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांट सेंटर आता विट्यात सुरू झाले. येथे ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल म्हणजेच रूट कॅनॉल ट्रीटमेंट ही पूर्वीच्या पद्धतीने तीन, चार किंवा पाच सेटिंगमध्ये केली जात होती. तीच ट्रीटमेंट लॅबोमोडसारख्या ॲडव्हान्स दुर्बिणीद्वारे केवळ एकाच सेटिंगमध्ये किंवा एकाच विजिटमध्ये पूर्ण होते. त्यामुळे कमी कालावधीत जर जास्त दातांची ट्रीटमेंट असेल तर दोन ते तीन सेटिंगमध्ये ब्रिज बसवण्यासारख्या ट्रीटमेंट देखील पूर्ण होतात. तसेच या हॉस्पिटलमध्ये स्वतंत्र कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांटसाठी ऑपरेशन थिएटर असणारे हे तालुक्यातील पहिलेच डेंटल हॉस्पिटल आहे. येथील सर्व ट्रीटमेंट हॉस्पिटलमधीलच तज्ज्ञ डॉक्टर्स पूर्ण करतात. डॉक्टर पृथ्वीराज देशमुख व डॉक्टर पूजा देशमुख हे रूट कॅनॉल व इम्प्लांटमधील अनुभवी व दातांमधील एम डी एस म्हणजेच मास्टर्स ऑफ डेंटल सर्जरी हे डिग्री प्राप्त असून सर्वच अत्याधुनिक ट्रीटमेंट ह्या एकाच छताखाली केल्या जातात. चला तर मग आपल्या दातांच्या कुठल्याही समस्यासाठी आजच भेट द्या. आमचा पत्ता डॉक्टर देशमुख सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना व रूट कॅनल स्पेशालिटी सेंटर, दृष्टी हॉस्पिटल शेजारी, यशवंत नगर, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Khanapur रस्त्यावर सावरकर नगर रोडकडे जाणाऱ्या होंडा सिटी व Khanapur रोडवरून Khanapur कडे जाणाऱ्या मारुती एर्टिगा गाडीची एकमेकांना धडक बसली. होंडा सिटी सावरकर नगरकडे वळत असताना महामार्गावरून जाणाऱ्या एर्टिगा गाडीच्या पुढील चाकाजवळ धडक बसली. दोन्ही गाड्यांचे नुकसान झाले. रस्ता जाम झाला. वाहतूक पोलिसांनी ताबडतोब दोन्ही गाड्या बाजूला केल्या. वादावादी सुरू होती. दोन्ही वाहनधारक एकमेकांना नुकसान भरपाई मागत होते. खरं तर हा अपघात कुणामुळे घडला असा प्रश्न केला तर सर्वात आधी उत्तर येईल नगरपालिकेमुळे, कारण Vita शहरात पार्किंगच नाही. त्यामुळे प्रचंड प्रमाणात वाढलेल्या गाड्या लोक कुठेही कशाही उभ्या करतात. Vita शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून चारही बाजूला गाड्या रस्त्यावरच उभ्या केल्या जातात, कारण नगरपालिकेचे अधिकृत पार्किंगच नाही. नगरपालिकेच्या गलथान कारभाराचा फटका सामान्य लोकांना बसत आहे. पोलीस स्टेशनसमोरील अनधिकृत दुकानगाळे हटवून अनेकांचे व्यवसाय कायमचे बंद करणाऱ्या नगरपालिकेने त्या ठिकाणी अधिकृत चारचाकी गाड्यांचे पार्किंगचा बोर्ड लावला आहे. त्यामुळे पोलीस स्टेशनला बकाल स्वरूप आले आहे. नगरपालिकेसमोर जे पार्किंग आहे त्या ठिकाणी पे पार्किंग होणे गरजेचे आहे, कारण त्या ठिकाणी काही जणांनी आपल्या गाड्या कायमच्या पार्क केलेल्या दिसतात. तीच परिस्थिती जुनी भाजी मंडई म्हणजे karad रोडवरील जुनी नगरपालिका समोरची झाली आहे. तिथेही अनेक जणांनी हक्काचे पार्किंग केले आहे. पोलीस स्टेशनसमोरही अनेक गाड्या कायमच्या लागलेल्या दिसतात. बस स्थानकासमोरील व्यंकटेश्वर आईस्क्रीमसमोर, मनमंदिर बँकेच्या समोरही गाड्यांचा खच पडलेला असतो. क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्यासमोरही अनेक गाड्या दिवस रात्र उभ्या असतात. मायणी रोडवरही तीच परिस्थिती आहे. चौंडेश्वरी मंदिरासमोरील चौकातही कायम गर्दी असते.
पोलीस कुठं कुठं कारवाई करणार याला जबाबदार आहे नगरपालिका प्रशासन. आज झालेला अपघातही त्याचेच द्योतक आहे, कारण नगरपालिकेने पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून दिली नाही म्हणून विट्यात प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. Vita पोलिसांनी तर जिल्ह्यात सर्वात जादा दंड मारले आहेत. रस्त्यावर उभ्या असणाऱ्या गाड्यांवर दंड मारून काही उपयोग होत नाही. त्यामुळे आता विट्याचा पार्किंगचा प्रश्न कधी सुटणार याची चर्चा सगळीकडे होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.